स्वागतम स्वागतम सुस्वागतम भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे यांचे श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या पावन नागरिक हार्दिक हार्दिक स्वागत स्वागतोत्सुक भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर व जिल्हा करायला आणि मी स्वतः आयोग आयुक्त तपास करत असताना त्यांचे आयोग तपास करत असताना आयोगाचे अध्यक्ष म्हणून मी स्वतः या ठिकाणी आले तपास पूर्ण झाला आरोपी अटक झाले तरी सुद्धा आम्ही आलो महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत अशा पद्धतीने कारवाई होत नव्हती तशा पद्धतीचं काम ह्युमन ट्राफिकिंगच्या केसेस इतर मस्कत दुबई ओमानमधून परत महाराष्ट्रात घेऊन येण्याचं काम करतोय कोणत्याही भागामध्ये असेल तर ह्या शाळा कॉलेजच्या कॅम्पसमध्ये पेट्रोलियम करणं प्राईम टाईममध्ये गस्त घालणं त्यांचं काउन्सलिंग करणं हे करतोय पोलीस प्रशासन त्यांचं काम करत आहे कायदा सुव्यवस्था त्यांचं काम आहे पण ज्यावेळेस जन्मदाता बाप मुलीवर बलात्कार करतो त्यावेळेस कायदा सुव्यवस्था काय करणार चार भिंतीच्या आतमध्ये नागरिकशास्त्राचं पुस्तक शिकलो म्हणजे आपण नागरिकत्व सुजान नागरिक झालं असं होत नाही नागरिकांची पण काहीतरी आता जबाबदारी आहे ती सुद्धा त्यांनी पार पाडली पाहिजे अशा घटना ज्यावेळेस घडतात त्यावेळेस पोलीस प्रशासन किती काम करू शकतो चार भिंतीच्या बाहेर कायदा सुरू होतो चार भिंतीच्या आतमध्ये काय प्रत्येक गोष्ट पोलिसांमुळे झाली किंवा सरकारमुळे झाली असं म्हणणं आता चुकीचं होतं आता आम्हालाही चार पावलं पुढे आलं पाहिजे राज्य महिला आणि दुसऱ्या लगेच कारवाईच्या सूचना देऊन कारवाई केली त्यांनी आम्हाला रिपोर्ट केला आरोपीला अटक केली याच्याही पलीकडे जाऊन मी परत परत वारंवार तुम्हाला सांगते काही गोष्टी अशा आहेत की ज्या आम्ही तुम्हाला सांगितलं तर कदाचित तुम्हाला कॅमेरे बंद करावं दोन्ही बाजूने आता संवाद हा पालकांचा जा पण झाला पाहिजे विद्यार्थ्यांबरोबर आपला पाल्य आणि काय हिस्ट्री सीटर वगैरे आहेत का आरोपी पूर्वीचे काही गुन्हे वगैरे आहेत न लक्ष नाही फारशी मध्ये यापूर्वी असाच प्रकार घडला होता मॅडम आपण ते लक्ष वेधलं होतं फोनवरून त्या पीडितेच्या आईशी आपण बोलला होता असच झालं म्हणजे पोलिसांनी सुरुवातीला गंभीर दखल न घेतल्यामुळे पाठवले आणि ते घरी येऊन त्या मुलीच्या घरी येऊन आरोपींनी पुन्हा त्याच्यावर अटॅक केला म्हणजे सा या निमित्तानं मला तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या माझ्या या सगळ्या छोट्या भगिनींना आवर्जून सांगायचं शालेय जीवन जगत असताना आपण अभ्यास असाल किंवा त्याच्यावरती आपला उद्याचं भविष्य असेल पालक आपल्यासाठी कष्ट करतात त्याच्यावरती आपण खरं तर फोकस करणं गरजेचं असतं वयाच्या चौदाव्या पंधराव्या वर्षी मोबाईलचं जग हातामध्ये आहे एका टी व्हीचा रिमोट दुसऱ्या आतात मोबाईल असतो आणि नको असलेल्या दुनियामध्ये आभासी दुनियामध्ये वावरत असताना कोणी आपल्याला चांगलं म्हणलं तरी त्याच्या प्रेमात घालणं पडणं आणि नको असलेल्या भूलथापांना बळी पडणं त्याच्यामुळं पालकांचं काही सांगितलेल्या गोष्टी मुलींना आवडत नाहीत आज मला प्रकर्षाने सांगावं असं वाटतं की आई वडील कधी कधी आपल्या वैरे आहेत की काही असं आता या मुलांना या वयामध्ये वाटायला लागतं शिक्षक काही सांगतात ते चुकीचं सांगतात की काही असं वाटायला लागतं आणि त्याच्यामुळे ज्या गोष्टी सांगत असतात त्या त्या फॉलो करत नाहीत ऐकत नाहीत आणि ज्या काही घटना घडतात त्या इतक्या यावं की आयुष्य संपून टाकावं कोणाशीच मला बोलायचं नाहीये कोणाच मला ऐकायचं नाहीये आणि क्षणात आयुष्य संपावं अशी मानसिकता का होत असेल त्याच्यामुळे आता आई वडील म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी पण जास्त पाले ज्यावेळेस वाढत असतो त्याची संवाद असावा एखाद्या आयुष्यामध्ये अपयश आलं तर ते त्याला सांगता आलं पाहिजे तू चुकला तरी चालेल मी तुझ्या बरोबर आहे एखादं अपयश आलं तर ते पचवू आपण इतकी कमजोर म्हण आमचे झालेत का की क्षणात आयुष्य संपावं आम्ही त्याच्यामुळे आता आपल्याला पुढे येऊन काम पोलीस प्रशासन करतील देशामध्ये महाराष्ट्रात सगळ्यात जास्त कायदे जर कुठले स्ट्रॉंग असतील तर ते महाराष्ट्रातले महाराष्ट्र पोलिस इतर ठिकाणी तपास लागला तर आमचे महाराष्ट्र पोलीस तिथे जातात तपास करा त्याच्याबाबत कुठे शंका नाही पण प्रत्येक वेळेस सरकार आणि पोलीस म्हणून त्यांना जबाबदार धरून चालणार नाही मी मग ही घटना सांगितली मी स्वतः नऊ अशा बलात्काराच्या घटना स्वतः त्याच्यामध्ये पाठपुरावा करते ज्याच्यामध्ये जन्म देणारा बाप मुलीवर बलात्कार करतो याच्यामध्ये कोणाला दोषी धरायचं ज्याला स्वतःच्या नात्याची विण माहीत नाही ज्याला स्वतःची मुलगी कळत नाहीये ज्याला स्वतःच्या भावनांची जाणीव नाहीये अशा समाजाचं आता प्रबोधन करण्याची जबाबदारी तुमची आणि माझी सगळ्यांची त्याच्यामुळे या दिवसांमध्ये मुलींना सुद्धा आणि तितकंच मुलगींना सुद्धा काउन्सलिंग करणं संवाद साधणं चांगलं काय वाईट काय हे कळणं गरजेचं आहे भावनेंच्या आरही जाऊन आयुष्याचं आणि कुटुंबाचं नुकसान होत असेल तर त्याचा विचार आता मुलींनी देखील केला पाहिजे ताई शालेय आणि कॉलेजच्या अभ्यासक्रमामध्ये आपल्याला काही एखादा असा विषय ऍड करता येईल का तुमच्या माध्यमातून की भविष्यामध्ये अशा घटना वाढतच जाणार आहे ते कमी करण्यासाठी काही प्रयत्न शालेय अभ्यासक्रमामध्ये तर तो, तो आपण घेऊ किंवा काय त्याच्या संदर्भातली चर्चा होईल पण मुळातच आपलं आयुष्य जिथून सुरू होतं त्या कुटुंबामध्ये हे संस्कार किंवा कुटुंबामधला संवाद मला फार महत्त्वाचा वाटतो सगळेच पुस्तकी ज्ञानाने आपल्याला जर मिळालं असतं तर आपण फार मोठी बुद्धिमत्ता प्रत्येकाने घटली असती पण सगळंच पुस्तकी ज्ञान घेऊन आपल्याला समजणार नाहीये तर आता कुठेतरी आम्हाला वैचारिक प्रबोधन होणं गरजेचं आहे आता आम्हाला कुठेतरी सांगितलं पाहिजे की हे चुकीचं चुकी ते चुकीचं आहे जे वाईट आहे ते वाईट आहे चांगलं काय हे आता आम्हाला त्यांना सांगता आलं पाहिजे लोकदर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा, लाई करा ला व लाईक करायला भारतीय जनता पार्टीचे यशस्वी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावन कोळे यांचं बुधवारी सोलापूरच्या पावन नगरीत आगमन होणार असून त्यांच्या स्वागतासाठी सर्वांनी सायंकाळी सात वाजता हजर राहावं तसंच सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभागृह नेता मान्य श्री सुरेश पाटील यांची भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक मित्र मंडळ सोलापूर